आपण पाहताय changbhalanews.
महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आज निकाल जाहीर झाला आणि या निकालामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सामोरं गेलो होतो, परंतु निकालावरून स्पष्ट बहुमत महायुतीला मिळाले असं चित्र दिसते. karad उत्तर मतदारसंघामधून मी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं उमेदवार म्हणून उभा होतो. महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी उभा होतो. या निवडणुकीमध्ये निकाल झाल्यानंतर माझा पराभव या ठिकाणी झालेला आहे. गेली अनेक वर्षे या karad उत्तर आणि satara जिल्ह्याच्या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये काम करत असताना मला karad उत्तरच्या जनतेनं काम करण्याची संधी दिली. आदरणीय पवार साहेबांनी मला मंत्रिपदाची संधी दिली. कोरोनाचा काळ असताना सुद्धा मी त्या ठिकाणी काम केलं आणि या सर्व परिस्थितीमध्ये काम करत असताना शासनमध्येच त्या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांचं गेलं आणि नंतर आमदार म्हणून मी 2-2.5 वर्ष काम पाहिलं आणि या निवडणुकीमध्ये पक्षानं मला माझ्यावर विश्वास व्यक्त केला. विशेषतः मतदारसंघातल्या सर्व नेते मंडळींनी माझ्यावर विश्वास व्यक्त केला आणि माझी एकट्याची उमेदवारी त्या ठिकाणी पक्षाकडे गेली आणि पक्षानं योग्य तो निर्णय घेतला, मला संधी दिली. परंतु आज झालेल्या या निकालामध्ये माझा हा या ठिकाणी पराभव झालेला आहे.
साहेब, नेमकी काय मताधिक्य विरोधी उमेदवाराला?
नाही, मुळामध्ये असं आहे की लोकशाहीचा निवडणुकीची प्रक्रिया त्या ठिकाणी आहे. मी जे काम केलं ते काम लोकांच्या समोर त्या ठिकाणी आहे. त्या कामाच्या जोरावर, त्याच्यापेक्षा जनसंपर्काच्या जोरावर मी समाजकारण, राजकारण करत असतो आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा पराभव झाला. पण एकंदर राज्याचं चित्र आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीचे आमदार महोदय हे सर्व निवडून येतील अशा प्रकारची परिस्थिती नव्हती, परंतु आज ती परिस्थिती झाली आहे. जवळजवळ 223च्या दरम्यान जवळजवळ हे सर्व आमदार महायुतीचे निवडून आलेले आहेत आणि तोच ट्रेंड सगळ्या महाराष्ट्राच्या सर्व ठिकाणी जो राहिला तो ट्रेंड याही भागामध्ये राहिला, ते कारण त्या ठिकाणी असू शकेल.
आज जो निकाल लागला, आपला पराभव झाला. उद्यापासून पुन्हा आपण जोमाने कामाला सुरुवात करणार मतदारसंघामध्ये.
नाही, मी कामाला सुरुवात केली. मी आज जे लोक मला भेटले त्या सगळ्यांना सांगितलं आहे की तुम्ही चिंता करू नका, काळजी करू नका, स्वतःची काळजी घ्या, मी तुमच्या पाठीशी आहे. आणि शेवटी असं आहे की ज्या लोकांनी आपल्याला आत्तापर्यंत संधी दिली त्या जनतेला वाऱ्यावर सोडून चालत नाही, म्हणून आपण समाजकारणातून, राजकारणातून त्या सर्व जनतेची सेवा आपणही चालू ठेवणार आहोत. याच्यामध्ये खंड कुठला राहणार नाही. आणि मी उद्याही मला काय सकाळी लोक भेटायला येतील, आजही बरेच लोक भेटायला आले, नाराज लोक झाले होते, त्यांच्याशी बोललो मी त्या ठिकाणी. सर्वजण म्हणतात की आम्हाला हे शॉकिंग आहे. पण मी त्यांना सांगितलं की शेवटी ही लोकशाहीची प्रक्रिया आहे. दरम्यानच्या काळामध्ये पक्षाच्या वतीने एक VC घेण्यात आली. ज्या ज्या उमेदवारांना त्या ठिकाणी पराभवाला सामोरं जावं त्यांच्याशी आमचे लिगल सेलची काही मंडळी VCच्या माध्यमातून बोलले. त्यांनी आम्हाला काही सूचना केल्या, काही त्या ठिकाणी कल्पना दिल्या आणि त्याप्रमाणे मी बघितलं त्या VCला की सर्वच ठिकाणी अनपेक्षित अशा प्रकारचे निकाल लागलेत, अशा प्रकारची परिस्थिती आहे. मी व्यक्तिशः सांगतो की मी गेली 1.5 महिना फिरत असताना त्या ठिकाणी सर्व लोकांचा प्रतिसाद, महिलांचा प्रतिसाद, त्याचप्रमाणे तरुणांचा प्रतिसाद अतिशय चांगला होता. लोकांची उपस्थिती चांगली होती, प्रचार सभा चांगल्या प्रकारच्या झाल्या आणि त्यामुळं निश्चित चांगल्या प्रकारचं वातावरण या निवडणुकीमध्ये होतं.
साहेब ते
त्या आघाडीमध्ये बिघाडी अशी काय झाली नाही,
बसेल असं वाटतं. सहकार्य झालं काँग्रेस, राष्ट्रवादी एकमेकाला.
तर सगळे होतेच ना बरोबर. आता जे असं आहे, जे बरोबर नव्हते त्यांनी अगोदर सांगितलं होते आम्ही तुमच्या बरोबर नाही, पण जे माझ्या बरोबर नाही असं जे आपला ज्यांच्याकडे रोख आहे ना, त्यांनी मला आत्तापर्यंतच्या 99 सालापासूनच्या कोणत्याही निवडणुकीमध्ये त्यांनी मला सहकार्य कधी केलेलंच नाही.
साहेब, महायुतीचे उमेदवार निवडून येताना ते 40,000च्या फरकानं, 50,000च्या फरकानं आले आणि महाविकास आघाडीचे जे स्पर्धेत होते, तर तुम्ही असतील, विश्वजित कदम, जयंत पाटील, ते निवडून आले 15-16 हजारात, तुम्ही तर पराभव आहात.
हा, असं दिसतंय.
EVM वर काय तुमचा संशय आहे का? काय वाटतंय? कारण राज्यभर जर परिस्थिती बघितली तर एवढ्या मोठ्या मताधिक्याने किंवा एवढी मोठी लाट होती असं कुणालाही पटत नाही.
आता ही नाही, मुळामध्ये असं आहे की EVMच्या बाबतीमध्ये संशय निश्चित आहे किंवा EVMच्या बाबतीमध्ये अनेक वेळा चर्चा झालेली आहे. आजही कार्यकर्ते मला भेटताना ते सांगत होते की बाबा आमच्या गावात आम्ही एवढं काम केलं किंवा मी स्वतः मतदारसंघामध्ये फिरलो मतदाना दिवशी, त्यावेळेचा बूथवरचा जो उत्साह होता किंवा कार्यकर्त्यांची जी लगबग होती ती मला जाणवली की जी समोरच्या बाजूला नव्हती. परंतु मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की पराभव हा शेवटी पराभव असतो, त्यामुळं त्याचं खापर कुणावर तर फोडावं अशा प्रकारची परिस्थिती नाही. पण पक्षाच्या वतीनं मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, यांच्या माध्यमातून जर काही त्या ठिकाणी न्यायालयीन लढाई असेल तर तो सर्व वरिष्ठ पातळीवर त्या ठिकाणी निर्णय घेतला जाईल. माझ्या माहितीप्रमाणे खासदार संजय राऊत साहेबांनी याबद्दल काहीतरी मत दुपारी व्यक्त केलं असं माझ्या कानावर आलं, पण मी गडबडीमध्ये होतो त्या ठिकाणी.
का महाविकास आघाडीचे नेते लोकांपर्यंत पोहोचायला कमी पडले का, किंवा नवीन पद्धतीची जी प्रचार यंत्रणा आहे ती राबवण्यात अपयशी ठरलेत का?
नाही, असं नाही. मी हे जे महाविकास आघाडीचे जे सर्व पक्षाचे नेते आहेत ते सर्व जनतेपर्यंत पोहोचले. जनतेपर्यंत जाऊन त्यांनी त्यांची भूमिका मांडली. त्याचप्रमाणे इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा व्हॉट्सअप असेल, अशी जी इलेक्ट्रॉनिक जी सर्व आयुध आहेत किंवा जाहीरनामा असेल, या सगळ्या गोष्टी त्यांनी वेळेवर केल्या आणि व्यवस्थित केल्या. ते कोण कमी पडलं नाही त्यामध्ये.